बाबा, काय नाव आहे तुमचं?
कुशावर रामा तळपे.
बरं बरं तुम्ही आम्हाला इकडे बोलवलंय, काय प्रकार आहे नक्की, कायसाठी बोलवलंय?
काय प्रकारे आम्ही खेमा रामा खेमा तळपे याचे चार इसम.
हं. हं.
चार इसम असताना दोन भावांची डबल डबल लग्न गेली.
हं.
पाठीमाग भाव आठवार, बहीण आठवार.
हं.
त्यांची लग्न करून मी स्वतः आठवार बाजूला निघालो, कारण सहा जण भाऊ होते आम्ही सुरुवातीला. पण आई बाप लहानपणीच मेलं. थोरल्या भावाने त्याला भाकर तुकडा न दिल्यामुळं दोन भाव इथं वर गेले, 20-20, 22 वर्षाची पोरं ती इथं मौज झाली. आणि आता या समोर भाव आहे, याने डबल लग्न करून बायको हयेत असताना सुद्धा पाठीमागं दोन भाव आठवर असताना मी स्वतः सगळ्या भावांची लग्न करून दिली.
हं, हं.
बहिणीची आठवार पोरं आठवार असताना लग्न करून दिली आणि चार भाव चार गावची लोक एकत्र आणून वडिलाची जी होती इस्टेट करीत होता ती चार ठिकाणी दिली. मी राहत असताना ते माझं घर बी घेतलं. पाऊस चालताना 8-10 नक्षत्र निघते तेव्हा बायको 15 दिवसाची बाळवतीने ही ते घर बी मोडून त्यांनीच नेलं. एकत्र वाटप झाले तेव्हा ते घर बी त्याने ते घराच्या बाहेर निघालं. घर लोकांनी ताब्यात दिलं. इथं तीन वावर ती माझ्या ताब्यात दिली.
म्हणजे तुम्हाला तुमच्या भावाने त्रास दिला असं म्हणताय का?
भावाने त्रास दिला नाही तर वाडीने वस्तीने दिला, तेही पुढं घ्या. आणि एवढं करून ते घर बी घेतलं त्यांनी, तीन भावानीच वाटप केलं. शेवटी गाव 15 दिवसाची बाळतीन कागदाखाली राहिली, ती बी गावकऱ्यांनी चार गावात मी कार्यकर्ता असल्यामुळं मला घरकुल दिलं, ते बायकोच्या नावाने घेतलं, हे दिसतं हे. परत ते तीन भाऊ हे घर आमचं आहे म्हणून ती दादागिरी केली आमची हो. आणि आता ते घर आहे ते इथं ते मोडून टाका म्हणून हे शेजारच्या माणसाने खोटी केस भरली. मी कोणत्याच बाईच्या 50 फूट जवळ केलं नाही. इथं मुलाखत घ्या बाईंची, लय खोटे आरोप इथं केलेत. बलात्काराचे दानाचे पैसे केले हो, बलात्काराचे खोटे आरोप, खुनाचे लय आरोप केलेत.
एक सांगा तुम्ही आता, तुमच्यावरती हे जे आरोप केले वगैरे कुणी केलेत हे सगळे?
हे सगळे बावकीना. अहो, पोराचं लगीन केलं, कोणी जेवला नाही त्यांच्या इथं. माया चार गावची लोक आली, मी मटण आणलं, गरीब परिस्थिती आहे माई म्हणून यांनाही बकरी कापायला लागले. सगळ्या वाडीने येऊन मला असं मारलं. माई डोकं पंक्चर आहे पूर्ण पाठीचा भाग करणं मला चालता येत नाही. आणि शिवाय कोट्या केशी भरल्या, काही होत नाही कोणाचा. हे सगळे पोलीस मध्ये त्यांचे नातेवाईक आहेत. आणि
तुम्हाला कोणी कोणी मारलं, कोणी कोणी मारलं तेव्हा?
हे इथं समोरचा माणूस आहे, याने मारलं. हे बावकीनं सगळ्यांनीच मारलं मला. याने मारलं, डोका फोडला.
सगळ्यांनीच मारला मला. शिवाय मी असा इथं सप्ताह काढला, शाळा आणली, मला 5 गुंठ जमिनी ते बक्षीसपत्र करून दिलं आणि इथं वाडी शाळा यावा, इथं सप्ताह काढला, इथं पीटी पकवाजाला मी पैसे दिलेत या वाडीमध्ये. वॉटर सप्लाय यावा, लाईट यावं, मी उपोषण केलंय, मी काही केलं नाही वाडीचं. उलट कष्ट केले आणि वाडीसाठी सगळं काही केलं.
हे हे लोक तुम्हाला त्रास का देत आहेत?
मोठा नको म्हणून तू मोठा नको.
तुम्ही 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 तुम्हाला हे
सरपंच होतो मी इथं, मला बायकोचंही मत नसलं तरी मी चार गावात सरपंच येऊ शकतो, मला अनुभव आहे.
तुम्ही सरपंच होता का?
होतो ना 5 वर्ष.
5 वर्ष होता.
पतपेढीचा अध्यक्ष, मच्छीमार संस्था अध्यक्ष, बरेच सगळ्या गोष्टी होत्या. सरकार संस्था केलंय, सांगण्यासारखं नाही ते. आतापर्यंत आयुष्यभर त्रास दिला मला. 3 वावरं दिली, ती ती दादागिरी करून घेतली. तुझ्या ताटात, तुमच्या ताटात त्यांनी दिलंय शेत, त्याच्यात मी अजून गेलोय नाही. पण मी त्यांच्या इथं मीठ मिरचीला नाही तर तळपेवाडीत 4 लग्न केले, मी त्यांच्या दारात सुद्धा नाही गेलो.
तुम्ही पण मला वाटतं कुणाच्या कार्यात जात नाही ना मग?
नाही जात नाही.
नाही का जात नाही तुम्ही?
कारण इथं रात्रीची 1 वाजला तेव्हा सप्ताह यांनीच तयार केलता ह्या वाडीच्या लोकांनी. सप्त्यावाले बुवाल ते 12 वाजेपर्यंत इथं थांबले होते आणि रात्रीची आयामाया करीत चालले होते. पूर्वी या धरणात माझ्याकच होडी होती, हे गाडीचे पंचाचे त्यांची मुलाखत घ्या तुम्ही. आणि ते आयामाया करीत चाललं होतं. मग रात्रीची 1 वाजता इथं सप्ताह केला, 25 रुपये फक्त शिल्लक असताना. आणि त्यानंतर जे तुमच्याकडून 100 घेतले तुमचा सत्कार केला पाहिजे, दुसऱ्याचा सत्कार, असा करून सप्ताह पुरा काढला. ही सगळी वाडीची म्हणत ह्या कुत्रा कायला वाडी देत आहे आमच्या, याला आम्ही मानित नाही, ह्या कुत्रा कायला पुढं पुढं करताय. त्यामुळे समाजसेवा बंद केले. कमीत कमी मला व्यक्तिगत जगू दे असं तरी तुमच्याकडं या देशाला स्वातंत्र्य किंवा सामाजिक अर्थव्यवस्था, मग कोर्ट कचेरी, पोलीस आहे आणि काही कुचकामी संस्था आहे.
नाही, तुम्हाला हे लोक जे टॉर्चर करत होते याचं नक्की कारण काय होतं?
याचं नाही त्यांना विचार ना, मुलाखत घ्या ना.
हा त्यांचा आम्ही घेणारच आहे. दुसरा तुम्हाला काय त्रास दिला कोणी अजून?
सगळ्या सगळ्या माझ्याकडे 300 पाईप होते, 3 तुकडे नाही राहिले, 100 इंजन झाली, एक नाही राहिलं. त्रास कसा देतात ही लोक तुम्हाला माहिती आहे. आता काय सांगून तुम्ही आदिवासी आहे.
मग तुम्ही कुणाच्या कार्यात पण जात नाही का? तुम्हाला पण येऊन देत नाही का?
नाही, असं नाही काही, पण येऊ दे, पण कोणाची गुलामगिरी लाचारी हे नको. तुम्हाला 2 हात दिलं, 2 पाय दिले.
नाही, पण मला असं समजलं का तुम्हाला कुठल्या कार्यामध्ये हे लोक बोलवत नाही वगैरे, असं खरं आहे का हे?
असं नाही, असं नाही काही.
मग तुमच्या कार्यात कोणी येत नाही?
बोलावतच अपमान सहन होत नाही. कमीत कमी स्वाभिमान ठेवा, स्वाभिमान आणि शील तरी जतन करावा कमीत कमी.
ओके.
यांना आई कळना, बहीण कळना, भावजाई कळना, चुलती कळना, यांच्यात मी कसा जाऊ?
हं, हं.
आणि माझ्या पोरी दोन हे सगळ्या बाईचे.
मग तुम्हाला हानमार झाली वगैरे तेव्हा ते कोणी कोणी केली होती, कशावरून?
हे इथल्या इथल्या भावकीने सगळ्या.
कशामुळे पण ते?
कशामुळे आता त्यांनाच माहिती, त्यांना विचारा. मी तिकडूनच येतो. अशी लय वेळा झाले लहानपणापासून. सहा भाव होते, दोन असेच मारले 22-22 वर्षाची भावकी. एकालाच जगावा आणि बाकीच्याने निघून जावा. अहो एवढंच काय, चार भावांचं वाटप झाले हो. मला ना तुला काहीच नको, तू नको, आमचे पोरी आहेत हे कायला लगीन सुद्धा नाही, माझ्या लग्नात नाही आले पहिलं लगीन करून सख्खे भाऊ. तुम्हाला काय सांगून फायदे समाजापुढं मांडून घरची आबरू.
हं, हं.
सख्खे भाऊ सुद्धा लग्नात नाही, पहिल्याच लग्नात डबल डबल लगीन करून चार भाऊ वेगळे झाले. पाठीमागं बहीण आठवर भाव, सगळ्यांची लग्न करून मी आठवर बाजूला निघालोय. कमीत कमी सत्य आहे का देशाला खरंच स्वातंत्र्य मिळालंय काय? प्रत्येकाचं मी कुठं बी काय नाही, मी फक्त झोपडत राहतो आणि ते पाच वेळा पाच पाच कानाचं चाट आणलंय. यांनीच विकलं या बावकीना. दारातली वाळू घर बांधाय आणली ती सुद्धा विकली. सांगून काय फायदे मोठ्या राम.
तुम्हाला किती मुलं आहेत?
पाच मुलं आहेत.
मुलं कुठे आहेत?
मुलं तिन्ही चाकणला असतात.
चाकणला असतात. ओके. मग <clears throat> ते मुलं तरी कोणाच्या कार्यक्रमात जातात तिथं?
नाही.
नाही जात ना? मग तुम्हाला पूर्ण यांनी वालीच टाकलं असं म्हणायचं?
असं काय नाही, हे वाढीच नाही, व्यक्तिगत स्वतंत्र जगू येत नाही. समाजामध्ये चार माणसात मी भाषण करणारा, बोलणारा, सगळ्या गोष्टी होत्या माझ्याकडे, पण आपल्यापेक्षा मोठा नको, हा दोष आहे यांच्या.
मावशी, बाबा जे सांगतायत म्हणजे काय कितपत काय काय खरंय?
हं. सगळं खरं आहे, लय त्रास देतात आम्हाला ते.
कोण त्रास देतंय?
खोटं बोलत नाही.
सगळे हे हे घर बांधलं, हे पोरगं तर लय त्रास देते. केशी केल्या, सगळं केलं. ती त्याची बायको आहे ती इथं एक दिवस पाणी भरायला गेले बाजरीला, पाणी भरून आले, ती बाई आली, लगेच आली, म्हणते हे घर आमचं आहे, हे घर तुमचं नाही, आमचं घर आहे, तुमच्या बापाचं नाही.
हं.
ईट घेतली आणि त्यांच्या तोंडावर मारली.
यांच्या मारली का?
हा, तोंडावर मारली, तसं बेशुद्ध पडलं. दोघं बापले काले तंगडीला धरून बाहेर ओढीत आणलं. 25-26 लोक नातेवाईकी जमा केले, तेवढ्यांनी मग बेशुद्ध अवस्थेत मारलं. ती बाई म्हणते मारा बिंदास मारा, खून करा, तुमची सोडवायची कामं मी करते म्हणते.
मला काही सूज नाही ते.
ती बाई म्हणते सोडवायची तुमची कामं मी करते.
म्हणजे तुमच्या त्या यांची मुलगी?
हा, सून, सून त्यांची माझे.
सून का मुलगी? त्यांची सून. मग यांच्या भावाची सून का?
हा हा.
म्हणजे तुमची पण सूनच ना? ओके. हां.
हा, सूनच. हा, माझे पप्पाचे नाना आहेत ना, पप्पाचे भाऊ आहेत ते, ते पी साहेब आहेत ना म्हणते, पी साहेब आहेत ते.
हं. हं. हं.
ते खून झाला तरी ते काय म्हणतात, काय होणार नाही त्याचा, बिनधास्त मारा. पप्पा माझे माझे नाना आहेत ते म्हणतात पी साहेब आहेत ना, खून झाला तरी त्याचं काय होत नाही, बिनधास्त मारा म्हणतात.
ओके.
ती बाई डायरेक्ट म्हणते, मारा तुम्ही, फक्त खून करा, तुमची सोडवायची कामं मी करते.
अशी ती सून म्हणते तुमच्या.
सून म्हणते डायरेक्ट.
ओके.
मग तेवढंच ते बोलले, मी ऐकलं आणि जाऊन त्यांच्या अंगावर पडले. एवढे लोक मारताना जाऊन अंगावर पडले, नका मारू म्हणला. तर ती बाईनं मला तीच नातेवाईक भरपूर गोळा करून आणली ती.
आणि लोक कोण मारत होते?
सांग खरंच बोल, खोटं नको बोलू.
मग इथलं कोणी होते का स्थानिक?
होती ना साहेब लोक. आता एवढी लोक पडताना बारीक सारीक पोरं सोरं असतील. आता मला त्या बाईना धरली आणि मला पण यांच्यावर पडले मी ना, तर मला त्या बाईना धरून लगेच खाली ओढली.
खोटं नको बोलू, खोटं नाही चालणार.
हम्म, हम्म.
खाली ओढली त्या बाईना आणि मला पण मारली.
हम्म, हम्म, हम्म.
राम
मग तुमचे मुलं वगैरे नव्हते का तेव्हा हा सगळा प्रकार?
पोरं कोणीच नव्हते आमचे, एकच पोरगा होता.
हम्म.
ते तिकडे शाळेक बसला तर बारीक पोरांना सांगितलं त्याला का तुझ्या पप्पाला मारून टाकलंय, ते झोपलेत पार तिथंच, मरून गेला म्हणला. ते पोरग पाणी घेऊन आलं तिथून गलासमध्ये, त्या पोराला अर्ध्याच रस्त्यात धरलं आणि त्या लोकांना मारलं त्याला पण इथपर्यंत.
हम्म. पण हे लोक भांडणं का करतायत, याचं कारण काय असावं?
काय आता काय त्यांना हे असं त्रास देतात सारखी काय ना काय.
अहो, हे सगळं सगळं एकालाच पाहिजे मालमत्ता, शेती, दुसरं नाही.
हं? ते पोरगा डायरेक्ट कोयता घेऊन येतो बिनधास्त असा, आता बोलायला सारखं नाही आता मी त्याला. मी म्हणलं तो
हे किती
हा 60
पोरासारखा आहे.
दिवसापासून चालू आहे हा प्रकार?
लय त्रास देतोय तो, लय कितीच वर्ष झाले त्याला.
60 वर्षापासून आहे. 60 वर्षापासून सगळ्यांनी मला तर दोन भाऊ असे.
ओके. बाबा थांबा, बाबा तुम्ही थांबा. हां. मावशी, दुसरं दुसरं काय ह्या लोकांनी काय त्रास, वाडीतल्या लोकांनी काय त्रास तुम्हाला त्रास दिला?
लय त्रास. वाडीतले आता काय अशी घरी नसताना का
आम्ही घरी नसताना पोरीला
थांबा.
लावायचं, कुठं काय करायचं. दोघं पण एक दिवस घरात घुसले ते, मग तेव्हा बाकी मी शिव्या द्याल त्या, करू नको तो.
वाडीत आम्हाला कवा हात
ते लोक कुठे राहतात?
आहे इथं इथं घर बांधतोय तो, चाकणला राहतो. हा, आल्यावर सतत भांडणं करत्या, सारख्या शिव्या गाळ्या, कशावरून पण सारख्या शिव्या गाळ्या देत्या.
चाकणला राहतात का? म्हणजे आल्यावर भांडणं करतायत बा असं म्हणताय.
फिरायला.
एक बारीक पोरगी होती माझी नात. एक दिवस ती बाई आली इथं, फक्त म्हणला बाळा गाय का आल्या दगडी, म्हणला इकडं घेऊ नको ना, तिकडं जरा लांबून घे म्हणला. तर ती बाई म्हणते तुझ्या बापाचं आहे काय ते, तुझ्या बापाचं आहे. आणि एवढी मोठी दगड उचलली माझे मारली. मी पटक्यान पोरकडीवर होते, अशी बाजूला झाली पोरीच्या आड, आणि ते माझ्या हाताचेच लागली.
बाई सांगितलं इथं बाई
हे काय हाय त्या पण सांगतील इथं, त्या इथंच निंदित होत्या.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
खरं बोल, खोटं नाही चालणार हं.
आता काय करायचं, किती सण तर हाय खरं तेच, मला जेवढा त्रास दिलाय तेवढं मी तेच बोलते.
आपलं खोटं नाही आयुष्यभर
दुसरं काय काय त्यांनी त्रास दिला तुम्हाला? बाबा तुम्ही शांत राहा.
हे असंच आलं का शिव्या गाळ्या करायच्या, काय ना काय घाण घाण बोलायचं. ती बाई सारखी म्हणते तुमच्यावर आशीड टाकून मारेल तुम्हाला, माझे पप्पा माझे नाना पी साहेब आहेत, मी गाडी भरून आणील तुम्हाला, मरणाची मारेल.
मारलं तीन वेळा,
हम्म.
सारखा त्रास देते आणि मारिते बी, अशी येऊन सारखीच त्रास देते ती बाई.
तीन वेळा
मग तुम्ही या पोलिसांमध्ये तक्रार नाही केली याबाबत?
पोलिसांना केलं, त्यांचंच पोलीस आणि त्यांचंच फौजदार.
केले पोलीस आहे त्यांचे,
आम्हाला काही त्यांच्यापासून काहीच हे झालं नाही. उलटे आमच्यावर केशीन बारा भानगडी,
फौजदार त्यांचे.
हम्म.
त्यांचेच फौजदार आणि त्यांचंच पोलीस. इथं आम्हाला मारलं आणि परत खोटी नाटी सही केली, हे खोटं नाटं सांगितलं. त्यांचेच तिचेच गावचे तिकडून ते लोक आणले. ते लोक आणले तर त्यांच्याच खोट्या नाट्या सांगितले, पुरावे त्यांचेच अख्खे नातेवाईकायचे त्यांचेच पुरावे.
पुराव्याला ते जबाबदार. ऐक, ते जांभोरीचा माणूस
हं, हं, हं.
तेच पुरावे देतात, पुरावे देतात ते, त्यांचेच लोक गोळा करतात ती आणि खोटे नाटे पुरावे देतात सारखे.
हं.
सारखा त्रास आहे आम्हाला सारखा. आणि ती बाई सतत आली का एवढी घाण घाण बोलते, आम्ही एक शब्द बोलते नाही पण ती लय बोलते आम्हाला. सारखी येऊन आणि खोटं नाटक करून परत तिकडे केस करायला उभी राहते ती. सारखी त्रास देते बाई. कधी पण आली का, कधी जशी ती भांडणं तांडणं करायला सुरुवात झाली, कधी एक दिवस सुखाचा नाही. इथं आली का असं जरा आम्ही खूप कारव्यांचा कुडाचा असा जरा भीत घातली ती ना, येऊन अशा मोठ्या मोठ्या दगडी घालायचे, ते कूड पण मोडून टाकायची.
हं.
आम्ही नसलो घरी का शेताबिताला गेली का, हा पाणी प्यायचे हांडे होते तिच्यावर अशी येऊन अशा दगडी घालायच्या. ते हांडे बघा कसे करून ठेवले, 2-3 मी असं फेकून दिले, 2-3 हांडे आहेत तसेच. पाणी प्यायला सुद्धा भांडं ठेवलं नाही त्या बाईंना आम्हाला.
त्यांनी असे प्रकार केले, तुम्ही पोलिसांमध्ये तक्रार करायला पाहिजे मावशी मग.
केली ना आम्ही तक्रार केली, पण त्यांचंच पी साहेब आणि त्यांचेच पोलीस, त्याच्यामुळं आमचं काही तिथं आम्हाला 2 बारे आम्ही हे केलं, पण आम्हाला काहीच त्यांच्यापासून काहीच हे झालं नाही. उलट आम्हालाच त्यांनी हे केलं, सगळं केलं. मरणाचं आम्हाला मारलं तर चालता येत नव्हतं मला. ह्या बायना बाया 5-6 गोळा करून त्या बाया त्या टायमात यांना मी सोडवलं, ते बायना 5-6 बाया गोळा केल्या आणि तिनं पण मला मारलं, मारण्याचं मारलं.
कोणी मारलं?
त्या बायनाच, त्या बाया पण गोळा केल्या आणि त्या बायांना तिच्या नातेवाईक कोणी असतील, तिची मुलगी होती, तिची आई होती, तिची बहीण होती, कोण कोणत्या नाही ओळखाय आल्या मला बाकीच्या.
हं.
पण ह्या 2 4 4 5 बायांनी मला मारण्याचं मारलं तेव्हा पण.
हं, हं, हं. हं, हं. तुम्ही एवढं सगळं सहन करताय, तुम्ही पोलिसांना जाऊन त्या अधिकाऱ्यांना भेटायला पाहिजे होतं ना मावशी.
सांगितलं अहो, सगळं सांगितलं. आता ते आमच्या केशीचा काहीच फायदाच नाही त्यांना, काय आम्हाला त्याचा काहीच हे झालं नाही.
हं, हं, हं.
नुसतंच आम्ही सांगायचो या करायचो बस, त्याचं काहीच नाही.
मग त्या बाबांवरती त्यांनी केसेस वगैरे केल्यात का?
हा, केशी केल्यात ना कोर्टात, केशी.
मग ते तारखेला वगैरे जात आहेत?
जातात ना. मरणाचं मारलंय त्यांना, चालता सुद्धा येत नाही. अख्खी पाट काळी, एवढे लोकांना नुसत्या जाळीचे लाकडं आहेत ना, कडाकड मोडलेत असे जाळीचे लाकडं, 2 जागी झालेत. एवढं मारलं होतं त्यांना, ते तिकडं खासरात ओढून नेलं होतं लांब. आणि पोराला पण इथं अशा गुराव दोराव आणि दोपाट्या घालीत, एवढं पोर असं जोर जोरात ओरडत आणि त्या बाईनं मला धरून फार माझ्या गळ्यात अर्धे तोळ्याचा डाग होता, तो पण हिसकून त्या बाईना सगळा, तो पण नाही मला सापडला, काही नाही.
हं.
तो पण बुचाडून घेतला, मला मारली तिनं मारणाची.
हं, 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 हं.
काय करायचं आता, एवढं सण किती सण करायचं. आणि परत आमच्यावरच वरून केस केली त्यांनी. आणि खोटं नोटं सारखं, खोटं नाटं सारखं करतो.
हं, हं.
जेव्हा आला का तेव्हा ते शिव्याच देतो, जेव्हा आला का असा घाण घाण शिव्या देतो, लय घाण घाण शिव्या देतो, नुसत्या आया माया नुसत्या काय काय बोलतो, असा मरणाचा घाण घाण शिव्या देतो तो. पोरींला माझ्या तशा शिव्या देतो. पोरी तर नसत्यातच माझ्या इथं, पोरं कोणी नसत्यात, त्यांना पण शिव्या देतो. आणि बारकी पोर होती, तिच्या असा मरणाचा एक दगड घेतला आणि त्या पोरीचे मी ते माझेच मारून घेतला. आणि तेवढ्या दगडीची पोर निकल जागेच मरून गेली असती. 2च वर्षाची मुलगी होती, पोराची होती माझी.
तेव्हा पण तिनं मरणाचं भांडण केलं तेव्हा पण. आणि इथं पोलीस हे कोर्टात गेली, एक एक काठीला अशी काहीतरी लाकडाला अशी हे बसवली, दोरी गुंडाळी आणि ते लोकांना सांगत्यात का ह्या काठीनं आम्हाला मारहाण केली त्यांनी, असं सांगत्यात.
हं. हं, हं.
तेव्हा पण ह्या काठीनं आम्हाला मारलं, जांभोरीकूनच पुरावे आणले त्यांचे. काय करायचं आता, बोलण्यासारखं सांगण्यासारखं पण नाही, पण आता ते सांगायची बारी आली. लय त्रास दिलाय. आणि 50 वर्षे झाले तसे हे आजारी आहेत. मी लोकांची मोलमजुरी करून एक एक किलो जाळी सोडून मासे मारून ह्या माणसाला जागावलं. मी सतत पिरात असते, ते सतत पिरात. मी लोकांची मोलमजुरी करून त्यांना जागावलं.
बाबा सरपंच पण होते ना या ठिकाणी?
होते ना, होते.
ओके.
पण आजारी सारखं सतत पिरात असतात ते, सारखं पिरात असतात.
हं.
40-50 वर्षे व्हायला आली पिरातच येते, कोणाच्या अद्यात नाही मध्यात नाही, दुखलं खुपलं का सारखं पिरातच डोकं ठेवून आहे. पण मी त्यांना कसे पण एक एक किलो मासे मारून मी स्वतः त्यांना जागावलं. एक एक किलो मासे मारायचे, त्यांना जागावले, माझे पोरं पण जागावले मी कसे बी. पण ही लोकांनी लय त्रास दिला मला.
शेती किती आहे तुम्हाला?
काय 5 गुंठ आहे फक्त इथं,
ओके.
शेती नाही फार थोडीची आम्हाला. पण ते पण
शेतीवरून भांडण आहे असं म्हणता येईल?
करून देते नाही आम्हाला, त्याच्यावरूनही सारखे त्रास देतात ते पण. ते काय तुमच्या बापाचं येईन, ते काय आमचं येईन, आमचं कशाला घेतलंय तुम्ही, त्याच्यावरून पण त्रास देतात ते,
आणि शिवाय वाटप झालेलं 20 वर्ष त्यांनीच खाल्लं.
हं.
20 वर्ष ना करायला लागलं त्यातूनही तीन वावर घेतले.
सारखे त्रास देतात ते. काय करायचं.
खरं बोल.
दुसरं तुम्हाला कोण त्रास देतं या वाडीतलं?
दुसरे अशी बोलतात तशी काय ते एवढी हे नाही, पण यांचा लय त्रास आहे यांचा.
हं, हं, हं.
आणि हे दुसरं पोरगावात आहे.
म्हणजे तुमची ती सूनच लागते आणि तो मुलगा लागतो.
हा हा हा,
ओके. म्हणजे ओके.
सारखा त्रास देतात ते, लय घाण घाण लय शिव्या देतात, लय घाण बोलात्यात ते. घर येतं हे घर सुद्धा म्हणतात आमचं घेतलंय तुम्ही, हे घर पण, हा घर पण आमचं घेतलंय म्हणतात तुम्ही, घर तुमचं नाही आमचं आहे म्हणतात, तुमच्या बापाचं आहे का म्हणतात.
ते घर आहे तुमचं.
ते उतार माझ्या नावाचे आहेत घराचं, ते पण बघा तुम्ही.
घर तुमच्या नावावरती पण ते त्यांचं आहे असं म्हणतायत ते.
हा, ते म्हणतात आमचं घर आहे तुमचं नाही, तुमच्या बापाचं नाही आमचं घर आहे म्हणतात. मग त्याच्यावरून तर वीट घातली त्यांची, तुमच्या बापाचं नाही म्हणते आमचं घर आहे म्हणतात. वीट घातली, पार बेशुद्ध पडलं त्याच्यावरून. एवढी लोक आणून मारलं त्याने, नातेवाईक सगळे आणून मारलं तेव्हा पण त्यांना.
हं,
एक माणूस चिमाजी मडके मारुती, मारुती चिमाजी मडके त्याचं नाव, तो असाच चालला होता, मग त्यांना पाहिलं आणि तो तिकडून पळत आला आणि त्यांना सोडावलं.
हं.
पोराला पण सोडावलं, त्यांना सोडावलं आणि मला पण सोडावलं. नाही तर माझ्या मुलाचा आणि नवऱ्याचा खूनच होतो आता त्या दिवसाला, पण त्यांना सोडावलं. तो पळत आला आणि त्यांनी सोडावलं.
हं, हं, हं.
हाही सत्य मी स्वतः पाहिले ना, मारलेला मला तो पळत आला तिकडून, त्यांना सोडवलं त्यांना.
हं, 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 हं. पण हे असा त्रास देतात म्हणजे फार वाईट आहे ना मावशी.
इथं लय त्रास देतात, ते बोलायचंच नाही. घाण घाण इतक्या. आता त्यांची बहीण कुठून आणि आमची पोरात त्याची बहीण कुठून, पण इतकी घाण घाण शिव्या देतात का बास कधी. ऐकून ऐकून मी पार माझं डोकं चक्कर व्हायची बारी आली. एवढं मला सांगता येणार नाही, पण एवढं डोक्यात माझं नुसतं ते डोक्यातच रात्र दिवस डोक्यातच येते. निम्मा आजार मला त्यांचाच आहे, लय त्रास आहे मला. एवढं ऐकून ऐकून मी कधी कधी चक्कर येऊन पडते, कधी डोक्यात झोप येत नाही, जेवण सुद्धा जात नाही मला, एवढा त्रास घेतोय तो.
आता या बाबांना इथं बाकीच्या म्हणजे तुमच्या कार्यक्रमात ही लोकं पण येत नाही बाकीचे ना? वाडीतले?
याला काय ते आपली ह्या करत्यात काय पण, पण ते हे जातीच नाही ना, ते म्हणायचे अपमानानं नाही ह्या करायचं मला.
हं, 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 हं. हे कुणाच्या प्रोग्राममध्ये जात नाही मग?
हम्म.
हं, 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 हं.
ते असे बोलत्यात, शिवेगाळी करत्यात सारखे हे असे, त्याच्यामुळं ते अपमानानं ते म्हणायचे मला नाही अपमानानं जगायचं, माझी मिरची भाकर माझ्या घरात.
हं, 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 हं.
आम्ही आमचे पण मुलांच्या लग्न करताना सगळ्यांना बोलावलं, सगळ्यांना हे केलं, पण ते पोराचं लग्न धरलं तेव्हा त्याने अभिषेक तिकडं भैरोबाला धरलं, तिकडं तिकडं गेले निघून, कोणी थांबलं नव्हतं तेव्हा पण.
वाडीतले का फक्त भावकीतले?
गावकीची.
वाडीतले लोकं होते सगळे?
बाकीची होती.
मग त्यांचा तुमचा वाद हा फार जुन्या याच्यापासून चालू आहे म्हणायचं.
सारखा त्रास देतात ते. काय आता ते पार त्यांची शेतं पोतं गेल्यापासून मग हे असं खोटं नाटक करायचे, त्यांच्यावर काहीतरी आळ द्यायची, त्याच्यावरून हे अशी सारखी त्रास द्यायची ते.
आता हे घर त्यांनी बांधलंय हां?
हा, त्यानेच बांधलंय, पण ते सुद्धा पहिले दर दिवस आला का दर दिवस म्हणायचा इथं अजिबात राहायचंच नाही, इथं राहायचंच नाही, हे मला फार पुढं सारायचंय. पण आम्ही काही एक शब्द बोलते नाही. कर बांध बाबा, तुला किती बांधायचंय तेवढं बांध, जाऊ दे, आम्हाला राहायपुरतं आमच्या पोरांना आहे थोडंसं, दोन घास खायापुरतं आहे ना, बस तेवढंच मला बस. मग आता काय करायचं, किती भांडायचं त्यांच्यासमोर?
हं, हं.
भांडलं का खोटं नाटक करायचं इथं आणि तिकडं जाऊन काहीतरी सांगायचं त्यांना.
कुणाला?
तिकडं कोर्टात.
हां, पोलीस स्टेशनला वर. हां, हं.
हा, कोर्टात खोटं नाटक करायचं का यांनी मारलं काहीतरी, आपता निपटायचे, नातेवाईकायचे जाप घ्यायचे आणि तिथं जाऊन सांगायचं त्यांना. असं आतापर्यंत सगळं खोटं केलंय त्यांना सगळं.
बाबांचे भाऊ आहे ते मध्ये पडत नाही मग?
नाही आता कोणी नसतंय टायमावर, जात्यात अशी शेतापोताला कुठं कोणी काय, कायचा भाव आहे आता, एकच भाव राहिलाय काय त्यांचा.
ते कुठं असतात?
आहेत आता ते तिकडं राहते, ते शेताला सारखे जात्यात निघून याची.
ओके.
त्यांचं आणि बाबांचं चांगलं आहे का मग?
आहेत ना, बोला ते असे आपले तेवढ्या पुरते आपले.
हं, हं, हं. हं, हं, हं. म्हणजे फारच त्रास आहे हा सगळा मग.
लय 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 त्रास देतात. पण मी आपली मी एक एक किलो सांगते ना, एक एक किलो मासं मारून सतत त्यांना पिरात लावलं आणि आतापर्यंत मी त्यांना जगवीत आणलं. मी स्वतः बाई माणूस असून होडी चालवणार, माझी लहानची मोठाली पोरगे पोरं केली मी, त्यांचा आतापर्यंत सांभाळ सांभाळ केला, सतत पिरात येते, 50 वर्षे वय आले सारखे आजारी.
म्हणजे तुम्ही होडीने मासे मारून सगळं घर चालवता वगैरे असं?
जगावला सगळं घर चालवलं आतापर्यंत, सगळं हे करायचे मी. तर ते आजारी सारखेच पिरात, 4 दिवस 8 दिवस का पिरात मध्ये. मग माझे मी करायचे आपले पोटापुरतं थोडंसं, लोकांची मोलमजुरी करून हे करून काही मासे मारून तसंच आपलं हे करायचे. नाही आतापर्यंत मी जगबीत आणलंय त्यांना. पण हे लोक मरणाची मारी त्यात येऊन एवढं मारणं पुढे का. त्या टायमात मी त्यांच्या जाऊन अंगावर पडली तर त्या बाईना मला पण ओढली आणि बाजूला केली. आणि चालता सुद्धा येत नव्हतं मला, इतकं मारलं. तर त्या टायमात सुद्धा आम्ही पोलीस केस नोंदवली, पण काही नाही झालं आम्हाला तिथं. काय त्यांचेच पोलीस आणि त्यांचेच फौजदार एवढ्यापर्यंत आहे. पण आषाढ टाकून तेवढ्या नाही होतं, मग ते आषाढ टाकून तुम्हाला मारेन म्हणते, गाडी भरून आणि माणसांची तुम्हाला परत मारेन म्हणते. सारख्या धमक्या आहेत, सारख्या धमक्या आहेत तिच्या आम्हाला. कसं जगायचं आम्ही, तुम्ही सांगा ना आता. मी दोन पोरं घेऊन जेवण गोड लागत नाही मला. ही दोन पोरं घेऊन मी कशी बशी आपली जगते मी. आणि नवऱ्याला मरणाचं मारलंय, त्यांना चालता येत नाही, उठता येत नाही, बसता येत नाही. ते कसं तरी आपलं आम्हाला आधार म्हणून जगावलंय मी आतापर्यंत.
हे दोघं नवरा बायकून अजून कोण तुम्हाला त्रास देतंय मग?
आई आहे, बहीण आहे, ते बहिणीचे पोरं आहेत, मरणाचं येऊन बोलत्यात, मारित्यात.
हं, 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 हं.
तिचे नातेवाईक येत्यात, ते बाजू तिचे जांभुरीकून लोक आणि ती गोळा करून ते नातेवाईक भरपूर आणि ती.
मावशी, काय व्हायला पाहिजे आता मग याच्यामध्ये?
काय आता तुम्हीच काय आता काय आम्हाला आम्हाला फक्त यांच्यापासून त्रास बंद करा एवढंच पाहिजे मला, काही नका आता. मी कारण आता फार कंटाळून गेले. असं वाटलंय का जाऊन कोर्टा पुढं ना जीव द्यावा एवढंच राहिलंय फक्त माझं, एवढंच माझी इच्छा आहे फक्त. जाऊन आता फक्त तिथं जाऊन आपला जीव द्यावा, डोकं आपटून, एवढीच माझी इच्छा आहे फक्त. आता काही नाही, काहीच मला न्यायच भेटेना, आता काय करू मी. उलट जास्त होत सुटलंय पण कमी नाही, तर काय करू मी.